समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनम्। निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसाळवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम्।
जो समस्त गोपांना आनंदित करतो, हृदयरूपी कमलालाही आनंदित करतो आणि जो दैदिप्यमान सूर्याप्रमाणे शोभून दिसतो, त्या कुंजमध्यभागी असणाऱ्या श्यामसुंदराला मी नमस्कार करते. जो सर्व भक्तांच्या कामना यथायोग्य पूर्ण करणारा आहे आणि ज्याचे सौंदर्य अंतःकरणाला बाणासारखे वेधून घेते, अशा मुरलीने सुमधुर गायन करणाऱ्या त्या कुंजनायकाला म्हणजे प्रमुखाला मी नमस्कार करते.